बाहेर ना, बाहेरून सगळे
खाली बसा.
कुस्ती चालू होते. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा दोघांचं. टाळ्यांचा कडकडाट झाला. शिट्ट्या मारू नका, तो फड हा नाही. शिट्ट्या मारू नका, हा कुस्तीचा फड. बघण्यासारखी कुस्ती चालू झाली, ऐतिहासिक कुस्ती चालू झाली. खाडे लढायला लागलेला आहे, उजव्या पायाला कडा निक्याप लावलेला पहिला. तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या, कुस्तीचा आनंद लुटा, यातून प्रेरणा घ्या. याच्यासाठी मैदान घेतलेलं मुंडे साहेब युथ फाउंडेशन, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंती निमित्तानं असं मैदान घेतलेलं. भव्य दिव्य मैदान, बघण्यासारखं मैदान, पहिल्यांदाच मैदान घेतलेलं अकोले गावाला. इंदापूर तालुका, पुणे जिल्हा, अकोले गाव कुस्तीमय झालेलं आहे. पंजेची पकड चालू झाली. पंच म्हणून शाहूपुरी तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान नितीन माने असता कुरवली गावचे राष्ट्रीय विजेते, अश्वमेध विजेते. हे दोन्ही पैलवान फिरणारे बसून घ्या. हे बस खाली, खाली बस. सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठी हवा आहे त्या निखिल मानेची. रोज युट्यूबला कुस्त्या बघताय तुम्ही निखिल मानेच्या. पण ही कुस्ती काजळला झाली होती, परत अकोले गावानं कुस्ती घेतली, उचलली. कारण आपल्या गावचा पैलवान आहे, कुठलं तरी पकडा नाही तर पाडायचं हे चालत नाही या गावात. कुस्ती लावायची तर खाड्याची चांगल्या पैलवान बरोबर लावायची, नामांकित पैलवान बरोबरच लावायची. खाडे कमी नाही आणि स्पर्धेतला चांगला अनुभव आहे, नंबर काढलेला पैलवान आहे. अकलूजला त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा होतात, तिथं नंबर काढलाय त्या खाडे पैलवांना या गावच्या, आणि फार मोठं नाव करून ठेवलंय आपल्या गावाचं, आपल्या आई वडिलाचं, आपल्या वस्ताचं. टाळ्या करा त्याच्यासाठी सगळ्यांनी.
वाह शबाश. आणि
आणि सराव करतोय कागडला हनुमंताच्या पवारकडं. हनुमंतात्यानं या फळीतील पुढं फार चांगली तयार केलेली. हे फोटोवाली
फोटो आणि तयारी करायला लागलेला खडे आणि कब्जा घेतलेला राजवर्धन खाडेने हातात मिळवून आणण्याचा प्रयत्न.
तो काही कच्च्या गोळीचा चेहरा नाही, लक्षात घ्या. बोसेराम शाळेचा पैलवान आहे, नोंद घ्या. बोसेराम शाळा सांगली.
आणि पुन्हा कब्जा मजबूत केलेला
संभाजी तात्या सावडेकरांचा पट्टा.
आणि हाताचा लंगर काढण्याचा प्रयत्न खाडेचा. राजवर्धन खाडे उर्फ संभा.
संभा नावानं सर्व परिचित आहे पुण्यात.
आणि परिचय असणार तिथं चॉक धरण्याचा प्रयत्न, तो धडकावला तो.
अहो
वा आणि वा, त्या संभा खाडेच्या मगर मिठीतून सुटायचं सोपं नाही, पण तो निखिल सुटून गेलेला आहे आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू.
फार चांगली गोष्ट होती.
लहानातली पण महान कुस्ती. आताच्या काळामध्ये मुलांना काय सांगितलं पाहिजे, काय शिकवलं पाहिजे? कुस्ती खेळ, कुठल्याही खेळाला इतिहास, कुस्ती या खेळाला फार मोठा इतिहास आहे.
वा वा वा, पट काढला.
आणि पुन्हा संभा दुहेरी पटाला लागलेला.
काही कुठल्याही क्षणाला काही होऊ शकतंय. लहान मुलं आहेत, डाव मारून कुस्त्या करणारे पैलवान दोन्ही सुद्धा. आणि पायाचा मेटा संभानं पकडला, निखिल त्यातून बचाव करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे बघा. पंच फिरते राहा, बाकीच्यांनी बोलू नका, धर वर पकड इथं सांगू नका, काय शिकवायचे तालमी जाऊन शिकवा. दोघाला सांगणारे भरपूर झाले इथं, पण कोण जाते का दोघांच्या मदतीला? कारण मैदानामध्ये गेल्यानंतर ज्यादा त्यांना निस्तरायचं असतं. सांगणारे सल्ले देणारे भरपूर आहे. आणि सावध झालेला आता nikhil mane बराच वेळ झाला कब्जा घेतलेला आहे संभाना. मुंडे साहेब युथ फाउंडेशन, खरोखर फाउंडेशनचा प्रत्येक कार्यकर्ता म्हणत असेल आता प्रत्येक वर्षी मैदानात घ्यायचं कुस्तीचं. टाळ्या करा फाउंडेशनसाठी सगळ्यांनी.
अरे वा, टाळ्या करा एकदा. मग
परत समोर समोर
समोरासमोर कुस्ती चालू झाली.
शिट्ट्या मारू नका, तो फड हा नाही, मगाशी सांगितलेला हा कुस्तीचा फड आहे. परत अंदाज घेण्याचं काम चालू झालेला आहे. फोटोग्राफर टपलेला, फोटोग्राफर सुद्धा चॅम्पियन दिसतोय गाड्या. हा बाग झोपून फोटो काढतोय, चॅम्पियन झालाय तो मैदानाला येऊन येऊन. त्यालाही माहिती ही काही बारीक तरीची पोरं आहेत, कमी वजन गटातली पोरं आहेत, अंगावर कुस्ती आल्यावर काय होणार नाही. परत पट काढतोय बघा, पट काढण्याची आईट बघा, ढब बघा पोरांची, खेळतात कसे बघा. डाव मारून कुस्त्या करणारे हे दोन्ही पैलवान.
आणि आज गाठ पडलेली अकोले गावाला. आपल्या गावचा पैलवान असला म्हणून काय झालं, कुस्ती लावायची तर चांगल्या पैलवान बरोबरच लावायची, नावजीत पोराबरोबरच लावायची. हे ठरवलं त्याच्या पालकानं, त्याच्या वडिलानं हे ठरवलं मुंडे साहेब युथ फाउंडेशननं, आणि हे ठरवलं त्या गावानं. आणि अरे मोळीची पकड घेतोय बघा, त्याची खासियत आहे बरं का त्या डावा.
आणि मोळीची पकड.
एखाद्या पैलवानची एखाद्या डावात मास्टरकी असते, खासियत असते, तशी त्या संभाची खासियत आहे त्या डावा. ऑलिम्पिक वीर योगेश्वर दत्ता, त्याची खासियत मोळी. ऑलिम्पिकला सगळ्या कुस्त्या जवळजवळ मोळीवरती केल्या योगेश्वर दत्तानं 2016ला, आणि या भारताला ऑलिम्पिक मध्ये पदक मिळवून दिलं. nikhil mane असं फिरतरा.
नाही नाही, सोडायचं नाही.
राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धा झाल्या दिल्लीला, भारताची राजधानी गाजवली दिल्ली योगेश दत्तानं.
निकाली निकाली. पाय खालचा.
तिथंही सगळ्या कुस्त्या मोरीडावरती केल्या. परत मोरीड बांधण्याचा प्रयत्न संभाचा चाललेला. 10 मिनिटं होऊन गेलेले कुस्ती झाला.
नाही नाही, सोडायचं नाही, सोडायचं नाही कुस्ती.
बाहेरच्यानी बोलू नका, पंच आहे कुस्तीला, जाणकार पंच आहे.
तुम्ही जावा, सोडायचं नाही म्हणून सांगा, काय होत नाही. नाही नाही, सोडायचं नाही, सोडायचं नाही.
आणि
होतंय, गावतंय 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 गावतंय.
नागपट्टी लावतोय का? एकेरी चढवतोय sambha khade. 10 मिनिटं होऊन गेलेली कुस्ती चालू आहे. एकेरी कलस पंचाचा निर्णय अखेरचा. एकेरी चढवला संभानं, पण त्यातूनही बचाव करायला आलेला nikhil mane, गरीबागावचा पोरगा, सातारा जिल्हा, ग्रामीणचा जिल्हा.
आणि पंचांचा.